नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आसुर्ले बोर्ले इथं दालमिया साखर कारखान्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची जीभ घसरली असून त्यांनी गावातल्या पुढाऱ्यांना शंड असं म्हटलंय. तर लायकी हा शब्द वापरून देखील गावातल्या लोकांना त्यांनी सज्जड दम भरलाय. विशेष म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमातच त्यांनी असं बेताल वक्तव्य केलंय.
त्या गावातल्या, कारण हे गावातले पुढारी शंड आहेत, जे इथं पुढे येऊन काय बोलत नाहीत, जे बोलतात त्यांना कोण थांबवत नाहीत. आणि तुम्ही गाववाले सुद्धा जे कर्मचारी इथं काम करतात त्यांनी हा आवाज उठवला पाहिजे. आणि जो कोण चॅनलवाला आहे तो चॅनल तिथं का थांबवत नाही तुम्ही लोक? आम्हाला पाठवतेत, हे साहेब हे लिहिलंय बघा, हे ना हे साहेब, आणि तुम्ही काय करताय? कारखाना माझा एकट्याच आहे, साहेबांचा आहे, आम्हाला नोकरी होऊ देत. बघा, विचार करा. यापुढे पेक्षा मी जास्त बोलत नाही.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आलेल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि पंचायत समिती या विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात आज अंतिम निकाल अपेक्षित असताना सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा यासाठी 25 फेब्रुवारी ही तारीख दिली आहे. त्यामुळं इच्छुकांना पुन्हा एकदा एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ओबीसी आरक्षणासंदर्भात राज्य शासनानं आज आपली बाजू मांडली. मात्र आज अंतिम निकाल न देता पुढील तारीख दिल्यानं या संदर्भात तारीख पे तारीख हा प्रवास अद्याप संपलेला नाही, हेच पुन्हा एकदा अधोरेखित झाले. गडमुडशिंगी इथल्या kolhapur विमानतळ भूसंपादन प्रक्रियेतील बाधित कुटुंबाच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीत भूसंपादन प्रक्रियेसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि करवीर प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये विमानतळाची भूसंपादन प्रक्रिया रखडली असून बाधित कुटुंबांचे पुनर्वसन झालेले नाही. यामध्ये 47 बाधित कुटुंबे असून 16 कुटुंबांचा यादीमध्ये समावेश केलेला आहे, तर उर्वरित 31 बाधित कुटुंबीय पुनर्वसनापासून वंचित आहेत. या लोकांना मोबदला मिळावा आणि लक्ष्मीवाडीतील बाधित कुटुंबांना शासनाच्या घरकुल योजनेतून घरं बांधून मिळावीत अशा सूचना आमदार सतेज पाटील यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना केल्या. गेल्या काही दिवसांपासून गुलेन बॅरी सिंड्रोमचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. आतापर्यंत केवळ पुण्यात या आजाराचे रुग्ण आढळत होते, परंतु आता कोल्हापुरातही या आजाराचा शिरकाव झालाय. कोल्हापुरात दोघांना GBS लागण झाल्याची माहिती समोर आल्या. या दोन्ही रुग्णांवर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापैकी एक रुग्ण कर्नाटकातील कोगनोळी इथला तर दुसरा हुपरीचा असल्याचं सांगण्यात आलं. आता GBS रुग्णांची संख्या वाढत असल्यानं राज्यातील आरोग्य यंत्रणेची चिंता वाढली आहे. ST भाडेवाढ विरोधात ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा प्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली आज kolhapur मध्यवर्ती बस स्थानकामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पोलिसांनी आंदोलकांना हटकवताच परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला. एसटी विभागात साधारण 1 लाख कर्मचारी कार्यरत असून महामंडळाचा गलथान आणि नियोजन शून्य कारभार सुरू आहे. तसंच भ्रष्टाचार, विविध मोफत प्रवास योजना आणि वाढलेल्या राजकीय हस्तक्षेपामुळे सर्वसामान्यांना या भाडेवाढीचा त्रास होत असल्याचा आरोप शिवसेनाच्या वतीनं करण्यात आला. MSEB कंपनीच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर या आज kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी केळकर यांनी महावितरण मार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, प्रधानमंत्री मोफत सूर्यघर आणि सौर कृषी पंप या विषयावर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रशासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या या योजनेसंदर्भात माहिती दिली.
kolhapur जिल्ह्यामध्ये मी महावितरणचा आढावा घेण्यासाठी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सोलर पार्क आणि रूफटॉप सोलर हा प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना, तर ह्या दोन योजनांचा जनतेने लाभ घ्यावा आणि यासाठी जी काही लागेल ती मदत आमचे सर्व वितरणचे सर्व पदाधिकारी करतील यासाठी हा प्रयत्न होता. आज जे सांगली kolhapur जिल्ह्यामध्ये फक्त 5,000 लोकांनीच रूफटॉप सोलरचा लाभ घेतला आहे, तो जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि ह्याला जी सबसिडी आहे 1 मेगावॅटला 30,000, 2ला 60,000 आणि 3 मेगावॅटला 78,000 आणि त्याच्यावरच्या मेगावॅटसाठी सुद्धा वरती नाही आहे, पण त्याच्यासाठी 7% व्याजदरांनी नॅशनलाइज बँकांचं कर्ज मिळतं. अगदी पत्र्याचं घर असेल त्यांनासुद्धा ही त्यांच्या छतावर सौर पॅनल बसवता येईल अशी योजना आहे. मग kolhapur जिल्ह्यात आपल्या 44 उपकेंद्राजवळ 53 ठिकाणी साधारण 170 मेगावॅटचे सोलर पार्कचे प्रोजेक्ट चालू झालेत.
Kolhapur महानगरपालिका ठरावाप्रमाणे बिंदू चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील पहिल्या पुतळ्याच्या आवारात कोणतेही धार्मिक, राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्रम करण्यास बंदी घालण्यात आली होती. पण या बंदीच्या अंमलबजावणीसाठी काम करणाऱ्या आंदोलकांवर kolhapur महानगरपालिका प्रशासकांनी खोटे गुन्हे नोंद केले. म्हणून प्रशासकांवरच ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करत आठवले गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले.
की ज्या बिंदू चौकाबद्दल मनामध्ये ज्या 13 तारखेला महानगरपालिकेनं 13/13/2013मध्ये ठराव की त्या बिंदू चौकातच पावित्र्य राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठलेही धार्मिक, राजकीय आणि पक्षाचे आंदोलने आणि पक्षाचे कार्यक्रम होता कामा नये अशा पद्धतीचं ठराव 2013मध्ये महानगरपालिकेनं केला होता. त्या ठरावाची अंमलबजावणी करा म्हणून सांगण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांच्यावरती 20 ते 30 कार्यकर्ते, संविधान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्यासह या सर्व कार्यकर्त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले प्रशासनानं. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना 19/9/2024 रोजी आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली की आपण यामध्ये लक्ष घालून या संबंधित विषयाला वाचा फोडावी आणि संबंधित ज्या नगरपालिकेनं या ठिकाणी ठरावाची अंमलबजावणी केलेली नाही, कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि खोट्या पद्धतीनं गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे माघारी घ्या आणि ज्या नगरपालिकेनं या कायद्याचा अंमलबजावणी केलेली नाही त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करा.
kolhapur जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं 1 ते 31 जानेवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान साजरा करण्यात येत आहे. यामध्ये वाहतुकीत शिस्त निर्माण व्हावी तसंच नागरिकांकडून वाहतूक संबंधीचे नियमांचे पालन व्हावं आणि जनजागृती व्हावी यासाठी या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी आज सकाळी भवानी मंडप इथून विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. त्याचं उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. या रॅलीमध्ये विविध शाळेच्या सुमारे 600 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी वाहन चालकांनी वाहतुकीच्या सर्व नियमांचं पालन करावं असं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आलं. विशाल तीर्थ यात्रेनिमित्त शिंगणापुरातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, क्रीडाप्रेमी, ग्रामस्थ तसंच अयोध्या फाउंडेशनच्या वतीनं भव्य अशा पुरुष आणि महिला गटातील कबड्डी स्पर्धा पार पडल्या. यामध्ये खुल्या पुरुष गटात छावा क्रीडा मंडळ शिरोली पुलाची हा विजेता संघ तर जय किसान मंडळ वडणगे हा उपविजेता ठरला. याचबरोबर महिला गटांमध्ये साधना क्रीडा मंडळ म्हाळसवडे या संघाने विजेत्या चषकावर आपलं नाव कोरलं तर जय हनुमान क्रीडा मंडळ बाचणी संघ उपविजेता ठरला. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये मुलांच्या एकूण 10 तर मुलींच्या 4 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर रणजित देशमुख यांच्या हस्ते दोन्ही गटातील विजेत्या आणि उपविजेत्या संघांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. मस्साजोगाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांच्या निशाण्यावर असलेले राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी आज कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली. एकीकडे विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर राजीनाम्याच्या चर्चेला उधाण आलंय. मात्र माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडे यांनी राजीनाम्याबाबत भाष्य केलं.
एक बघा, या विषयावरती मी काही उत्तर देणार नाही. माननीय अंजली दमानिया या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्यात आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्यात त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक 2 की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात 2006चा सुप्रीम कोर्टाचा GR जर पाहिला थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.